मी मयूर फडतरे. आत्ता मी एक सर आहेत आमचे मित्र सुरेश मोहिते सर, त्यांच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहे. तर त्यांच्या शेतामध्ये सनेज कंपनीचे काय ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपण यूज केले, त्याचा काय रिझल्ट आला ते आपण सरांकडूनच ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार, सुरेश मोहिते, वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
सर, नाव काय आपलं? ओके, राहणार कुठले सर? ओके, तर सर सनेज कंपनीचे जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट तुम्ही वापरले ते टोमॅटो पिकासाठी वापरले, बरोबर आहे?
हो, टोमॅटो टोमॅटो.
तर सरासरी या टोमॅटोच्या प्लॉटला किती दिवस झाले सर?
सर, आता हे चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाले.
चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाले.
हो
सर काय वाटते, सनेज कंपनीचे तुम्ही स्टार्ट पासून प्रोडक्ट वापरले?
हो, शंभर टक्के स्टार्ट पासून प्रोडक्ट वापरले.
ओके ओके तर सनेज कंपनीच्या स्टार्ट पासून प्रोडक्ट वापरल्याच्या मानाने जे चाळीस पंचेचाळीस दिवसात जी टोमॅटोच्या प्लॉटची ग्रोथ असते तशी ग्रोथ तुम्हाला दिसते आता?
हं. शंभर टक्के ग्रोथ आहे. तुम्ही बघू शकता, सेटिंग बघू शकताय, फुलकळी बघू शकताय, बाकी झाडांची वाढ पण बघू शकताय. जे आहे ते आहे.
ओके, सनेज कंपनीचे प्रोडक्ट तुम्ही चाळीस पंचेचाळीस दिवस जर वापरताय, तुमच्या म्हणण्यानुसार सनेज कंपनीच्या प्रोडक्टचे रिझल्ट खूप छान आले.
हो,
ओके, तर सनेजचे कोणते कोणते प्रोडक्ट तुम्ही या प्लॉटसाठी वापरले?
एक नंबर एक. आम्ही सॉइल केअर वापरले, सनगार्ड वापरले, सन मॅजिक वापरले, सन बुस्ट, सनस्टिक. आम्ही स्टिकर ऑलरेडी सगळ्याला वापरतोच, खालनं पण सोडायला वापरतो आणि वरून फवारायला पण वापरतो.
ओके, तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहात?
एकदम हॅपी आहे.
ओके, तर बघा मित्रांनो, सर तुम्हाला काय वाटते, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
बाकी शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक प्लॉट जपले पाहिजेत, कारण का ह्याच्या आधी पण आपल्या या शेत या रानातच आले पीक होते, आपण त्यातनं पण उत्पन्न घेतले भरपूर चांगलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गांडूळ वगैरे तयार आपल्या रानात झालते, तुम्ही बघितलेत पाठीमागं पण व्हिडिओ आपला झालता असा, त्याच्यातच हे पीक मी केलंय, म्हणजे आलं काढून टोमॅटो लागण केली.
तुम्ही खुश आहात?
शंभर टक्के.
तर बघा मित्रांनो, सरांनी आपले सनेज कंपनीचे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून सर खूप खुश आहेत. याच प्लॉटमध्ये लास्ट सीझनला मित्रांनो सरांनी आल्याचं पीक केलं होतं, तर ज्यावेळेस ते आलं काढत होते त्यावेळेस खालून गांडुळांचा सुळसुळाट झाला होता. तर बघा मित्रांनो, ऑर्गॅनिक फार्मिंग काळाची गरज, आमचं मिशन आहे सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर. आणि मला नक्कीच असं वाटतं सरांनी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि शंभर टक्के मातीला वाचवण्यासाठी सरांचं एक पाऊल पुढे आहे. आज सरांच्या शेतामध्ये सेटिंग पण खूप चांगलं आले, बागही खूप चांगले आले. तर सरांचं असं म्हणणं आहे की बाकी शेतकऱ्यांनी पण ते वापरलं पाहिजे. ओके, तर wish you health, wealth and happiness. Thank you.
समोरून बघा ना, इथं बघा, इथं हे काढा. नाही ते.